कारण तुम्ही काही नाही जरी बोललात तरी तुमची बॉडी लँग्वेज आहे ना, तुम्ही बोलायच्या अगोदर साहेब दुसऱ्याला
दाखवून देते, सांगून देतो, सांगून देतो, सांगून देतो.
आणि तुमच्या मेंदूला शब्दांची भाषा नाही समजत, त्याला कशाची भाषा समजते? म्हणून आपल्या लहानपणी काय शिकवतात? A for apple, B for ball आणि सी फॉर. मग आता तुम्ही सगळेजण जसे बसलाय त्या बसण्यावरून <laughs> समोरचा माणूस सांगू शकतो की तुमच्या आतमध्ये काय चाललं आहे. आणि कुठची बॉडी लँग्वेज तुम्ही काही सेकंदच पकडून ठेवू शकता. म्हणजे समजा तुम्ही ठरवलात मी असं दाखवतो, मी असं आहे, पण थोडा वेळाने ना तुम्ही नॅचरल मोडमध्ये येणार. आणि बॉडी लँग्वेज जेव्हा एखादा माणूस तुमच्याकडे बघतो तेव्हा त्याच्या डोळ्यामधून तुमची बॉडी लँग्वेज त्याच्या आतमध्ये जाऊन बसते. आणि पहिलं मत जे बघतं ते तुम्हाला मत बनतं तुमच्याबद्दल, ते तुम्हाला बघितल्यानंतर आहे. Got it? So body language.